श्रोते हो, नमस्कार. गायन ही केवळ गाण्याची कला नसून ती सर्जनशील सौंदर्यमय भावना व्यक्त करण्याचं, आनंद देणारं आणि आध्यात्मिक समाधान मिळवण्याचं एक सशक्त माध्यम आहे. अशा संगीत संस्काराची उज्ज्वल परंपरा जपणारे तसेच प्राथमिक शिक्षणाच्या क्षेत्रात अत्यंत निष्ठा आणि प्रेमानं कार्य करणारे लोकप्रिय शिक्षक संगीत विशारद श्री राजेश गुरव आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. आमच्या आकाशवाणी स्टुडिओत आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, जाणून घेऊया त्यांच्या संगीत प्रवासाबद्दल. सुरुवात करूया त्यांच्या गायनानं.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी राजा राम, राम कृष्ण हरी, हरी राजा राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राजा राम राजा राम हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम राजा राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम. नि सा ग म प म प ग म ग म ग रे सा नि सा ग म प म ग म ग म प नि ध प म प ग म प नि सा नि ध प म प नि नि ध प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग ग रे सा ग ग रे सा म म ग रे सा प म प प प प म प म प प प म प ग म प नि ध प प ग म प नि ध प म प ग म प नि सा नि ध प प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग म प राजा राम राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम राजा राम राजा राम, राजा राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम. आ पनी सा पनी सा पनी सा नि ध प म ग रे सा, पनी सा पनी सा पनी सा नि ध प म ग रे सा, नि सा ग म प म ग म प नि सा, नि सा ग म प म ग म प नि सा, नि सा ग म प म ग म प नि सा सा. प नि सा प नि सा प नि सा नि ध प म ग रे सा, प नि सा प नि सा प नि सा नि ध प म ग रे सा, नि सा ग म प म ग म प नि सा, नि सा ग म प म ग म प नि सा, नि सा ग म प म ग म प नि सा सा. प नि सा प नि सा प नि सा नि ध प म ग रे सा, प नि सा प नि सा प नि सा नि ध प म ग रे, नि सा ग म प म ग म प नि सा, नि सा ग म प म ग म प नि सा, नि सा ग म प म ग म प नि सा सा. हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम सावळे राम. सावळे राम हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम. आ आवळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी गोवर्धन गिरिधारी हरी गोवर्धन गिरिधारी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी.
सर, गायन किंवा संगीत क्षेत्राकडे आपण कसं वळलात, त्यासाठी आपल्याला कोणाकडून प्रेरणा मिळाली?
प्रथमतः सर, आपले आकाशवाणी केंद्र याचं मनपूर्वक आभार या ठिकाणी मी व्यक्त करेन. आपण आमच्यासारख्या कलाकारांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देता, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. गायनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर, म्हणजे त्यावेळी मी 12वीला असताना, म्हणजे 12वीपासूनच आमच्याकडे एक बँजो पार्टी होती आणि त्यामध्ये मी कॅशिओ वाजवायचं काम करायचो. म्हणजे एक 4-5 वर्ष आम्ही ती बँजो पार्टी चालू केलेली होती आणि टिकवली होती. आणि तिथपासून असं म्हणजे कॅशिओ वाजवायचो. त्याचबरोबर आमचे बाबा वगैरे आणि आमच्या एक वाडीचं एक मंडळ आहे, लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, गिरगाव गावठणवाडी म्हणून. आणि मग त्या ठिकाणी आमचं एक भजन मंडळ असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी भजनं व्हायची. मग मला सुद्धा सुरुवातीला वाटायला लागलं की आपणही आपल्याला गाता आलं पाहिजे. असं भजनी बुवा खुर्चीवरती बसतात किंवा बुवांना एक वेगळा मान असतो. आणि मग म्हणून म्हटलं स्वतःही असं गाता येतं का आपल्याला. तर त्यासाठी मी सुरुवातीला एक 2-3 वर्ष कॅसेट, त्यावेळी कॅसेट असायच्या, मग ते कॅसेटची लोकांची गाणी आपण पेटीवर इथे वाजून प्रॅक्टिस करायची स्वतःच्या स्वतः. आणि अशी एक 2-3 वर्ष, म्हणजे सुरुवातीला कॅशिओ एक 4-5 वर्ष, त्यानंतर 2-3 वर्ष स्वतः हार्मोनियम वाजवून, आणि त्यानंतर मग मला कळायला लागलं की आपण शिकलं पाहिजे, असं गुरु केला पाहिजे किंवा म्हणजे स्वतःच्या स्वतः काहीतरी, म्हणजे स्वतःची चूक कळायला लागली, आपण काहीतरी चुकीचं गातोय किंवा आपल्याला ते समजत नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात गुरु अतिशय महत्त्वाचा असतो. आणि मग त्यानंतर मी साधारण एक 2006ला नोकरीला लागल्यानंतर थोडा आर्थिक सोर्स माझ्याकडे आला आणि मग तिथपासून मी सुरुवातीला आमचे आदरणीय कैलासवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्याकडे भजन शिकायला सुरुवात केली. त्यांच्याकडे जवळपास एक 5 वर्ष शिकून त्यानंतर मग संगीत अलंकार गुरुवर्य अजित गोसावी सर यांच्याकडे गायनाचं शिक्षण सुरू केलं.
सुरुवातीच्या काळात ज्यावेळी तुम्ही गायन चालू केलं किंवा शिकायला सुरुवात केली त्यावेळी काय आव्हानं होती?
सर, आव्हानं खूप होती, कारण मी एक सर्वसामान्य घराण्यातील आहे. माझे वडील शेतकरी आहेत आणि मग सुरुवातीला आमचं गाव आहे गिरगाव, म्हणजे अगदी सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव आहे. तिथून जवळपास कुडाळ यायला एक 25 एक किलोमीटर. मग तिथून मला यायला वाहनसुद्धा नव्हतं आणि तेवढा आर्थिक सोर्ससुद्धा नव्हता शिकण्यासाठी, म्हणजे क्लासची किमान फी तरी द्यावी एवढी नव्हती. मग त्यामुळे मी सुरुवातीला गायन शिकू शकलो नाही. परंतु ज्यावेळी मी नोकरीला लागलो जिल्हा परिषदेला 2006 साली, मग तिथपासून म्हटलं आपण शिकायला जावं. आणि खेडे म्हणजे गाव आतमध्ये असणारं डोंगराच्या कुशीतील गाव, तिथून अंतर लांब. त्यानंतर घरातसुद्धा तेवढा काही मोठासा वारसा नाही गायनाचा. त्यामुळे सुरुवातीला खूपच अशी आव्हानं होती आणि त्यातून पुढे येण्याचा प्रयत्न केला.
श्रोते हो, राजेश गुरव यांच्याशी गप्पा अशाच चालू ठेवणार आहोत. तत्पूर्वी ऐकूया अवघा प्रेमाचा पुतळा हा संत चोखामेळा यांचा अभंग.
अवघा प्रेमाचा पुतळा, अवघा प्रेमाचा पुतळा, अवघा प्रेमाचा पुतळा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, उघडा डोळा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, उघडा डोळा, अवघा प्रेमाचा पुतळा, अवघा प्रेमाचा पुतळा. जन्म मरणाची येरझारी, जन्म मरणाची येरझारी, जन्म मरणाची येरझारी, तुटे भव भय निर्धारी, तुटे भव भय निर्धारी.
विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, उघडा डोळा, विठ्ठल पहा, उघडा डोळा, अवघा प्रेमाचा पुतळा, अवघा प्रेमाचा पुतळा. ऐसा प्रताप आगळा, ऐसा प्रताप आगळा. आ आ आ सा ग म प म प म प म प ग म ग प म प म ग म प नि प म ग म प नि प म ग म प नि ग म प नि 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 ग म प नि ग म प नि ग म प नि ग म प नि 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 सा नि प म ग ग म प नि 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 सा. ऐसा प्रताप आगळा. आ आ आ आ ऐसा प्रताप आगळा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐसा प्रताप आगळा, ऐसा प्रताप आगळा. गायनाचे चोखा मेळा, गायनाचे चोखा मेळा. विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, उघडा डोळा. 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 विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, विठ्ठल पहा, उघडा डोळा.
अवघा प्रेमाचा पुतळा, अवघा प्रेमाचा पुतळा, अवघा प्रेमाचा पुतळा, प्रेमाचा पुतळा, प्रेमाचा पुतळा.
सर, शिक्षक म्हणून पेशा स्वीकारल्यानंतर ज्ञानदानाचं कार्य आणि संगीत रियाज किंवा गायन याचा ताळमेळ आपण कसा साधलात?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे सर. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की शिक्षक हा कलाकार असला पाहिजे. शिक्षकाकडे अनेक कला, कारण आपल्याकडे समोर जे विद्यार्थी असतात ते सुद्धा एक मातीचा गोळा असतो. आणि आपण आता जिल्हा परिषदला म्हटलात तरी अनेक विषय म्हणजे कलेचे विषय असतात, त्यामध्ये संगीत हा विषय आहे. त्यामुळे शिक्षकाला एक तरी किमान एक कला यायला पाहिजे, स्वतःला स्वतःला अवगत असणे गरजेचं आहे. परंतु हे आपण करत असताना तुमचा प्रश्न आहे की रियाजासाठी किती वेळ किंवा कसं मॅनेज करावं लागतं, तर यासाठी सर एक सकाळचा वेळ आपल्याकडे असतो. साधारण एक तुम्ही 9-9:30ला घरातून बाहेर पडता, त्याच्या अगोदर एक सकाळचा वेळ आहे किंवा तुम्ही आल्यानंतर तुमचं कार्यक्रम वगैरे काय नसेल तर त्यावेळी मिळणारा जो वेळ असतो त्यासाठी तो रियाजासाठी तुम्ही वापरू शकता. आणि दिवसातील किंवा मिळेल तो वेळ, असं म्हणजे ठराविक काही जण म्हणतात की सकाळीच रियाज करायला पाहिजे, महत्त्वाचं आहे ते बरोबरच आहे. परंतु ज्यावेळी तुम्हाला माझ्या घरात सर तर ती हार्मोनियम उघडीच ठेवलेली असते, म्हणजे बंद नसते. तुम्हाला जेव्हा वेळ असेल ना तेव्हा तिथे बसायचं आणि ती वाजवायची किंवा काय असेल ते म्हणायचं. एकदा बसलात की त्याच्यात तुमचा वेळ निघून जातो सर.
बऱ्याचदा आपण असं बघतो की बरेच जण गायनाला जातात किंवा क्लासला जातात, भजन करायचं किंवा काहीतरी गायचं या उद्देशाने क्लास जॉईन करतात, परंतु त्यानंतर गायनाची आवड ते संगीत विशारद हा प्रवास आपला कसा होता?
खूप चांगला प्रश्न आहे सर. मी सुरुवातीला कैलासवासी चिंतामणी बुवा पांचाळ यांच्याकडे 5 वर्ष भजन शिकलो मगाशी म्हटल्याप्रमाणे. पण सर केवळ भजन शिकून तुम्हाला असं म्हणजे शास्त्रीय गायन हा एक बेस आहे, म्हणजे गायनाचा. तुम्ही कोणतेही गायनाचे उपप्रकार म्हणजे भजन असेल हा उपप्रकार आहे, तुमचं सुगम गायन असेल किंवा काही असेल, हे सगळं जो साचा आहे तो त्या शास्त्रीय गायनाचा म्हणजे खालचा आपण पाया म्हणतो ना, त्याच्यावरती हे सगळं अवलंबून असतं. भजनातील राग असतात ते तुम्हाला गायनामध्ये इकडे झाले तर तुम्ही अधिक डीपमध्ये जाऊन खोलमध्ये जाऊन ते गाऊ शकतात. हे मला जेव्हा म्हणजे सुरुवातीला एक 5 वर्ष मी भजन करायचो, पण तेव्हासुद्धा माझ्यात एवढी म्हणजे मोठीशी सुधारणा झाली नव्हती. मला आमच्या पांचाळ बुवांचा पण सहवास हा त्यांच्या वयाच्या शेवटचे काही वर्ष होती ती त्यावेळी लाभलेला होता. थोडे वयस्कर वगैरे होते आणि त्यामधून मग माझी खूप अशी मोठी प्रगती झाली नव्हती. परंतु त्यानंतर मला समजायला लागलं की आपण गायन शिकलं पाहिजे.
गायनाच्या माध्यमातून आपल्याला असं सखोल ज्ञान मिळतं. बरं, गायनामध्ये तुम्हाला फक्त हार्मोनियम वाजवायची कशी किंवा एवढंच नाही, तर तुम्हाला तालांची माहिती मिळते, अनेक रागांची माहिती मिळते आणि सखोल ज्ञान जे असतं आपल्याला ते संगीत गायनातून मिळतं, गायनाचं शिक्षण घेतल्यावर. आ आ तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, आम्ही विठो तुझी वेडी, आम्ही विठो तुझी वेडी, तुझी वेडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी. आता नवजो आणि कठाया, आता नवजो आणि कठाया, आता नवजो आणि कठाया, गाऊ गीत लागो पाया, गाऊ गीत लागो पाया, आम्ही विठो तुझी वेडी वेडी, आम्ही विठो तुझी वेडी, तुझी वेडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी. काय वैकुंठ बापुडे, काय वैकुंठ बापुडे, काय वैकुंठ बापुडे, काय वैकुंठ बापुडे, तुझ्या प्रेम सुखा पुढे, तुझ्या प्रेम सुखा पुढे, आम्ही विठो तुझी वेडी वेडी, आम्ही विठो तुझी वेडी, तुझी वेडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी. संत समागम मेळ, प्रेम सुखाचा सुखाळ. संत समागम मेळ, पधनी नी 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 पधसा, पधनी पदजा पदनी पदजा पदनी पदजा, पद गरे सा नि ध प ध म ग रे ग रे सा, सा रे ग म प ध प प ध प प ध प प ध नि प ध नि प ध सा प ध सा प ध सा प ध सा. संत समागम मेळ, प्रेम सुखाचा सुकाळ. संत समागम मेळ, प्रेम सुखाचा सुकाळ. आम्ही विठो तुझी वेडी वेडी, आम्ही विठो तुझी वेडी, तुझी वेडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी. तुका म्हणे तुझे पायी जन्मा मरणा ठाव नाही. तुका म्हणे तुझे पायी जन्मा मरणा ठाव नाही. आ आ आ आ ग प ध प ध प ग प ध प ग प ध प ग रे सा ध सा सा रे ग प ध प प ध सा. तुका म्हणे तुझे पायी जन्मा मरणा ठाव नाही. तुका म्हणे तुझे पायी जन्मा मरणा ठाव नाही. आम्ही विठो तुझी वेडी वेडी, आम्ही विठो तुझी वेडी, तुझी वेडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, तुझ्या नामाची आवडी, नामाची आवडी, नामाची आवडी.
श्रोते हो, संगीत विशारद श्री राजेश गुरव यांच्या सुरेल संवादाचा पुढील भाग आपण उद्या ऐकूया, सायंकाळी ठीक 5 वाजून 30 मिनिटांनी. धन्यवाद.